आणि आपल्या यूट्यूब चॅनलचा फायदा हा गरिबाला करून द्यायचा प्रयत्न करत असतो. गरिबाला कसं न्याय मिळवून देता येईल याचा प्रयत्न असते आपल्या चॅनलवरती आणि त्याच्यासाठी आपण दिवस रात्र झटत असतो आपल्या चॅनलवरती. आणि हेच काल काय झालं त्याबद्दल सांगण्यासाठी लाईव्ह आलेला आहे. तर मित्रांनो, कालची एक घटना. मी लातूरला गेलो होतो आणि माझं गाव आहे पानचिंचोली, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. मग असंच कामासाठी लातूरला गेलो होतो. मग लातूरहून येते वाजताची गोष्ट आहे, 1:30 वाजता, 1:15 1:30च्या दरम्यान बस असते. कुठं? लातूर ते शिरोळची बस असते. मग लातूर ते शिरोळच्या या बसमध्ये एक घटना घडली, त्याबद्दल तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे लाईव्ह. तर कालची ही घटना, मी चढलो बसमध्ये, जाऊन बसलो जागेवर. मग उन्हाचा तडाखा होता, ऊन तर खूप लागत होतं, गरमी होत होती. मग थोड्या वेळानं कंडक्टर वर चढला. मग बस फुल झाली होती, दुपारचं टायमिंग, लोक कामानिमित्त लातूरला गेलेली जिल्ह्याच्या ठिकाणी. मग हा कंडक्टर चढला, बस फुल झालेली होती. चढल्या चढल्या जोरजोराने बोलायला सुरुवात केली त्याने, माणसाला ढकलायला लागला, येडेवाकडं बोलायला लागला आणि तिकीट काढायला सुरुवात केली. मग तिकीट काढत काढत सर्वांची तिकीट काढली. शेवटच्या सीटवरती तो आला. मग शेवटच्या सीटवरती आल्यावर तिथं एक असा व्यक्ती बसला होता <clears throat> ज्याने ड्रिंक केली होती. ठीक आहे, आता ड्रिंक केली असेल, त्याची पर्सनल लाईफ आहे, तो कुणाला त्रास देत नव्हता. ते ड्रिंक केल्यामुळे आणि थोडंसं हवेच्या झोक्यामुळे, जे हवेचं थंड वारं, त्याला लागली तिथं झोप. मग झोप लागली होती. मग हा गेला तिकडं शेवटला. एकदा त्याला आवाज दिला, तो उठला नाही. आता दारू पिला असेल, थोडा नशेत होता, उठला नाही तर याने डायरेक्ट त्याला फडाफड 3-4 चापटा लगावल्या. म्हणजे चापटा लगावण्याचा अधिकार ह्याला दिला कोण? कंडक्टरला. कंडक्टरचं काम काय? तिकीट काढणे. कंडक्टरचं काम मारणं नाही. एखाद्या गरीब प्रवाशाला तुला मारायचा अधिकार कोण दिला कंडक्टर? तू कोणाचा बाप आहेस का? का सगळ्या प्रवाशाचा बाप आहेस तू? का तू पोलीस अधिकारी आहेस? पोलीस अधिकाऱ्याला देखील मारायचा अधिकार नाही जर माणसाला गुन्हा नसेल तर. आणि हा भाऊ ड्युटीवर आहे, त्याला फडाफड 3-4 चापट्या लगावल्या. मग तो उठला. मग उठल्यानंतर त्याला तिकीट काढण्यास सांगितलं. मग त्या बिचाऱ्यानं काय केलं, 500ची नोट काढून दिली. मग आता लातूर ते पानचिंचोलीला उतरायचं होतं त्याला. मग तिकीट होतं 30 रुपयाचं. तर कंडक्टरकडून त्यांना दारू पिलेला फायदा घेऊन त्याला 70 रुपयाचं शिरोळचं तिकीट काढून दिलं त्याने. कितीचं? 70चं. मग उरले किती? 430. तर 400 रुपये दिलो बघ तुला, पुन्हा माझ्या मागे लागू नको आणि पुन्हा माझ्या मागे तुझ्या आता पैसे नाही तर म्हणला, आणि 400 रुपये त्याला वापस दिला. <coughs> मग देतानाच काहीतरी काळंबेरं वाटलं मला, बा एवढं जोर जोरानं का चिरकून सांगायला हे. मग जाऊन बसला त्याच्या जाग्यावर कंडक्टर. मग गाडी आली, पानचिंचोलीला उतरली. मग आम्हाला सगळ्यालाच वाईट वाटलं, बसमधले जेवढे होते तेवढे. यार दारू पिला असेल तर पिला असेल, तो शांत झोपला होता त्याच त्याच्या सीटवरती आणि उभट असं कुणाला त्रास पण देत नव्हता. मग ह्यानं का बरं मारलं, का बरं मारलं म्हणून सगळे पोरं पण माझ्या साईडचे हळहळ व्यक्त करायला लागले, बा कंडक्टरनं मारायला नको होतं, गरीबाला उगाच मारलं, गरीबाला उगाच मारलं, असं चर्चा चालू झाली आमची. मग कंडक्टर जरा तोऱ्यातच होता, म्हणजे म्या एक ड्युटीवाला आणि म्या किती शहाणा बघा म्हणल्याने, त्याला आता काय मालकच झाली नाही वाटलं तर सगळ्याचा. मग पानचिंचोली आली, पानचिंचोलीला आम्ही उतरलो. मग उतरल्यावर ह्यांची कुरबुर चालू झाली. मग तो माणूस पैसे मागायला लागला. मग मी चालू केला कॅमेरा, कारण मी चापटा मारते वेळेस, कंडक्टरनं प्रवाशाला चापटा मारते वेळेस मी कॅमेरा चालू केला नव्हता, कारण अचानक घटना घडली. पण मला माहीत होतं आता उतरताना काय तर राडा होणार आहे, कारण ह्यानं पैसे वापस दिले नाही. मग उतरताना मी केला कॅमेरा चालू, त्या दोघांची कुरबुर लागल्यावर. मग तो पैसे द्यायला साफ साफ नकार देत होता व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बनवला आपण, यूट्यूब चॅनलवरती आहे आपल्या, बघून घ्या. <clears throat> मग त्यानं साफ साफ नकार द्यायला लागला पैसे द्यायला. मग मी कॅमेरा चालू केला आणि म्हणलं, "साहेब, पैसे देऊन टाका त्याचे." तर म्हणला, "कशाचे पैसे?" "500 रुपये दिले म्हणलं त्यानं, तिकीट आहे म्हणला पानचिंचोलीचे 30 रुपये, बाकीचे पैसे तुम्ही किती दिला वापस?" तर मी 400 दिला तुम्ही. मग 400 दिला म्हणलं, लाव 30 रुपये तिकीट आहे, 70 रुपये वापस द्या म्हणलं त्याचे. तर म्हणायला लागला, "नाही नाही हो साहेब, त्यानं शिरोळचं तिकीट काढलंय, शिरोळचं तिकीट काढलंय." मग मी बघितलं तिकीट हातात घेऊन, शिरोळचं तिकीट होतं. तो उतरला पानचिंचोलीला आणि शिरोळचं तिकीट 70 रुपये, इथलं 30 रुपये. बरं ठीक आहे म्हणलं, 70 रुपयाचं तिकीट आहे, 400 रुपये वापस दिला. त्याने 500ची नोट दिले, 470 झाले, 30 रुपये तर वापस द्या. मग 30 रुपये, हां हां ठीक आहे, असं म्हणा की म्हणलं, आणि 30 रुपये वापस दिला. मग मी म्हणलो, "तुम्हाला मारायचा अधिकार कोण दिलं?" म्हणलं. तीन चार थापडा त्याला मारला बिचाऱ्याला. तर "मी मारलो नाही, मी मारलो नाही" म्हणून म्हणला कंडक्टर. मग माझ्यासोबतचे पोरं बी होते. मग मी म्हणलं, "मला एवढं झ्यात काढला का?" म्हणलं. "ड्युटीला आहात तुम्ही, आमचे सेवक आहात, नोकर आहात म्हणलं, सेवक, सर्वंट आहात म्हणलं, गव्हर्नमेंट सर्वंट, तुम्ही मालक नाहीत म्हणलं. बोलायची भाषा जरा बदला म्हणलो. बसमध्ये चढल्यापासून तुमचं बघला लाव. इथून पुढे जर भविष्यात मला अशी काही वर्तणूक दिसली तुमची, तुम्ही हाव आणि मी हाव म्हणलो. मग पाया पडायला लागला आणि म्हणायला लागला, "व्हिडिओ व्हायरल करू नका, व्हिडिओ व्हायरल करू नका." अरे भाऊ, तुला तुझ्या ड्युटीची काळजी आहे, <coughs> तसं प्रवाशाच्या इज्जतीची काळजी कर ना. हा, गर्वानं काय, तुझे जोरजोरानं चिरकणं काय, बोलणं काय, असभ्य भाषा काय, लाता घाला, हे घाला, तू कोण ठरवणारा? हा, आणि म्हणून माऊली त्यानं दारू पिली. अरे दारू पिली म्हणजे मारतो का तू? तुला अधिकार कोण दिला मारायचा? तुझी ड्युटी काय? तिकीट काढायचं आणि पैसे वापस द्यायचे उरलेले. त्याचे एकतर पैसे हाणलास तू, त्याला 400 रुपये बेनं वापस केले का नाही याची काही गॅरंटी नाही. त्याने पेलेलं होतं, त्याला कळना गेलं. तर ह्यानं त्याची अशी पिळवणूक करणार का? हे कुठल्या भावात जाणार? त्या व्हिडिओमध्ये जर कंडक्टरचा चेहरा दाखवला असतो, कंडक्टर झाला असताना सस्पेंड, किंवा जिल्हाधिकाऱ्याकडे किंवा त्याच्या बॉसकडे जे पैसे तिकीट चेक करायला येतात त्यांना सांगितलं असतं तर, कंडक्टरची कंप्लेंट केला असतो तर. जाऊ द्या गरीबाच्या, कशाला लेकरं चार खात्यात त्याचे बी, कशाला नुकसान करायचे म्हणून कंडक्टरला माफ केलो. मग कंडक्टर माझ्या माफी मागायला लागला. माझी माफी मागू नका म्हणलं, मी कोण नाही माझी माफी मागायला, त्या गरीबाची माफी मागा म्हणलो. मग तेव्हा गरीबाची त्या माफी मागितला कंडक्टरनं, मग त्याला सोडलो. अशा प्रकारचे हे लाचर माणसं झाले. तुम्हाला सांगतो, ड्युटीला झालो म्हणजे कुणाचे मालक नाही, नोकराव नोकरासारखं राहावा. तुम्हाला इज्जत देता, तुम्ही बी इज्जत द्यायचं प्रवाशाला. मालक झालं नाहीत तुम्ही. बसमध्ये अशा प्रकारचं वर्तन जर कंडक्टरच करायला लागला तर त्या बसमध्ये शिस्त कशी राहील? ठीक आहे ना, कंडक्टरनं थोडंफार जो तिकीट काढत नाहीये, जो काही गोंधळ करतोय त्याला तुम्ही जोरात आवाजात बोला ना. जो माणूस शांत बसलेला आहे त्याला झापड मारायचा अधिकार दिला कोण तुम्हाला? तो दारू पिला असेल, स्वतःच्या पैशाची पिला असेल, तुला मारायचा अधिकार कोण दिला? हा, पुन्हा गया वया गया वया करला आणि व्हिडिओ कशाला बनवला? व्हिडिओ कशाला बनवला म्हणजे तुला अधिकार, आणि पुन्हा मान्यच करत नव्हता मी मारलोय म्हणून. मारला नव्हतास तर मग माफी कशाला मागितलास? तर अशा प्रकारची माणसं मित्रांनो, गव्हर्नमेंट सर्वंट झालो म्हणजे काय कुठले डॉन झालं नाही ना, कुठले बॉस झालं नाही तुम्ही. इज्जतीनं राहावा, इज्जतीनं खावा. चार पैसे त्या गरिबामुळे तुम्हाला मिळाल्यात, त्यांनी टॅक्स भरलेल्यात म्हणून तुम्हाला पगारी मिळाल्यात. जेव्हा सगळे STचे कंडक्टर उपोषणाला बसले होते ना, त्यावेळेस सगळ्यांनी आम्ही सपोर्ट केलाय तुम्हाला. आणि तुम्ही जर अशा प्रकारची भूमिका आणि प्रवाशावर जर चढायला लागलो तर मग प्रवासी तुम्हाला उलटून टाकायला वेळ लावणार नाहीत. मग ती ही घटना झाल्यानंतर 7-8 लोक माझ्याजवळ आले, भावा तुला मानलो म्हणून शबासकी दिले, कारण ही कंडक्टर कंटिन्यू माजल्याने करते म्हणले. त्याला मी सरळ सरळ सांगितलं, तुझी लँग्वेज बदल, काय तू माझ्या नादाला जाऊ नको म्हणलं, आणि मी आज ना उद्या ह्या बसला येता म्हणलं. तुझं जर वागणूक अशीच राहिली ना, अशीच वर्तणूक राहिली तर तुझा व्हिडिओ व्हायरल करतो म्हणलो त्याला.
<clears throat> तेव्हा तो शांत झाला. तर मित्रांनो, अशा व्हिडिओला सपोर्ट करत जावा, शेअर करत जावा आणि ही लोकांना, गरिबांना न्याय मिळवून द्यायचं काम आपण वारंवार करतच राहणार. त्यासाठी आपल्याला थोडंसं रिस्क घेण्यात आली तर आली, तुमचा सपोर्ट राहू द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, आकाश जाधवला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. काय बाकी प्रतिक्रिया कुणाच्या काय काय आल्या ते बघूत आपण. <clears throat> 250 जण लाईव्ह आहेत. तर किस्सा तर तुम्हाला सांगितला, कालचा बसमध्ये झालेला किस्सा आहे हा, ज्यामध्ये कंडक्टरने मारलं होतं गरीबाला. कोण अधिकार दिला हो? तुम्ही ड्युटीला लागलो म्हणजे काय मालक झालो का सांगा मला? एवढे लोक प्रवास करतात, कंडक्टरचं वर्तन चांगलं पाहिजे का नाही? हां, एवढ्या आया बहिणी, एवढे माणसं जातात येतात, कंडक्टर जर अशा प्रकारची शिवीगाळ करणं, मारणं असे जर कृत्य करायला लागले तर सामान्य जनतेचे काय हाल होणार आहेत? हां, थोडं कुठेतरी माणुसकी ठेवा ना यार. जॉबला लागलो म्हणजे काय काय उपकार केले नाहीत आमच्यावर? जॉब करताय म्हणजे टॅक्स भरतोय आम्ही, त्याच्यातून तुम्हाला पगार मिळते. थोडंसं तरी भान ठेवा. जॉबला लागलो म्हणजे काही लय भारी केलं नाही, आमच्यावर उपकार केले नाही. सेवक आहात, सेवकासारखं राहा, चांगली सर्व्हिस द्या. काय अशा प्रकारचं मारणं वगैरे अशा प्रकारची कृत्य करू नका इथून पुढे भविष्यात पण कंडक्टर, नाहीतर तुमचा व्हिडिओ व्हायरल करायला आम्हाला वेळ लागणार नाही. असं जिथे जिथे कृत्य घडतील तिथं आकाश जाधव आवाज उचलणार म्हणजे उचलणार. तिथे आपण कुठेही कमी पडणार नाही. 1 लाखाची फॅमिली झाली आपली, झालं 98,000 प्लस आपण. येणाऱ्या काळात 1-2 हजार वाढले की लाख सबस्क्रायबर होणार आहेत. हे कशासाठी चॅनल? आवाज उचलण्यासाठी, गोरगरिबांचे प्रश्न मांडण्यासाठी चॅनल आहे आपलं. एन्जॉय तर आहेच, पण गोरगरिबांचे प्रश्न मांडणं हे हक्क आहे. तो व्हिडिओ जाऊन बघा, कंडक्टरनं कसं मारलं त्या गरिबाला आणि कसा न्याय मिळवून दिला. मारलेला व्हिडिओ नसला तरी त्याचे पैसे परत मिळवून दिले, भले ते 30 रुपये का असणार, आणि माफी मागायला लावली कंडक्टरला त्या गरिबाची. तर असं गैरवर्तन करणं बंद करा आणि तात्काळ असल्या लोकांना सस्पेंड करा सरकार. अशा प्रकारचे जर कृत्य जर वारंवार व्हायला लागली ना, त्याच्या विरोधात जिल्हाधिकाऱ्याकडे किंवा कोणत्या त्या निगडीत अधिकाऱ्याकडे ह्याची कंप्लेंट करणार आपण भविष्यात. काय <clears throat> बाकी तुमचा सपोर्ट राहू द्या, व्हिडिओला शेअर करा आणि कंटेंट वारंवार तुम्हाला मराठा आरक्षण, पॉलिटिकल न्यूज वारंवार द्यायचा प्रयत्न असतो आपला आणि सामाजिक आणि गावागाड्यातील सर्व प्रश्न मांडण्याचा प्रयत्न असतो. गोरगरिबांचे प्रश्न मांडायचे आहे आपलं चॅनल आहे. बाकी सपोर्ट असंच राहू द्या. धन्यवाद, धन्यवाद.